श्री महाराज विठ्ठल नित्य शुद्ध निराबसम निराकार निरंजनम नित्य बोध चिदानंदम तस्मय श्री गुरुवेन्मा श्री गणेशन्मा श्री सरस्वत्यां श्री गुरुद्वन महा ओम नमोजी गजानना बुद्धिदत्ता गजवदना लंबोदर मूषक वाहना दातारा चतुर्भुज रूप चतुर्भुज रूप मनोर किलकिल ती नयन लंबोदर वासुकी नागुद्रावर घट्टाळ बांधला अति नाजुक पुष्पे आवडे रक्त पुष्पिता कृपा कर लाभावा श्री विज्ञापना नमो माता श्री रेणुका भवानी जी माहूरगड निवासिनी जिच्या दर्शना सौदूत मुनी दत्त राहिला त्या रेणुका कुल दयानंदन आत्री नंदन स्वामीनाथा गुरु रया अलख निरंजन कर तयाच्या लिलेने स्तोत्र राज्य सहसोपे होईल तयास हिंदू यवन भस्ती अति अद्रेस पूजती तीही श्री गुरु कृपामूर्ती स्वामी नामी प्रसिद्ध गौरी शंकर कुवर स्वामी, बसुनी माझे अंतर यामी शंकर स्पुत्रासून आनंद उमटवित श्री शंकर स्वामी योगी राजा अवलिया स्थितीतील महाराज महाराष्ट्राचा उत्तर पुण्य पावन तो मुंबई इलाका नाशिक जिल्हा सटाणा तालुका अंतापुर आम्ही ग्राम सुरेला इतिहास प्रसिद्ध ह्या अंतापूरचे सानिध्य दावल मलिक पीर प्रसिद्ध हजरत पूर्ण ते महासिद्ध माहित साऱ्या बगलानी सुशील कुटुंब अंतापुरा माझी सात्विक भक्त चिमनाजी अति अद्रेस शिव शिव श्री शिवपूजी करी सोमवारी उपवास घरी नव्हते काहीच दैन्य पोटी नव्हते पुत्रसंताना म्हणून पती पत्नी खिन्न काळ उदास म्हणे तो तपस्या फळ पावली पार्वती शंकरास बोलली अवतार घ्या महिवरी भक्त आपुले तारावया वदती सांभवानीला बोल पाहिजे खरा केला प्रकट तुम्ही दावल मेलकाला बालरूप होऊन कार्तिक शुद्ध अष्टमीस शिव शिव ग्र शिव घरी शिशुरूपाचं दावल मलिक सानिध्यास आयोनी संभवत चिमनाजीच्या स्वप्नाशी जाऊन सांगती का शिवासी मी बालरूप मलकाची तवगृही आण मज तेथे क्रंचे सानिध्यात खेळत असतो छाव्यात वाघिणीचा भागवितो क्षुधा माझी मी तरी तुवा तेथे येऊन न घाबरावे वागा लागून तुझ सदनी संतती होईल पुढे तुझला चिमनाजी कधी जण लोकास ग्राम लोक करी उपहास ऐसे स्वप्ने का कोणास पडते आणि होती खरी नाही तुझी पोटी रात्रंदिनी तेच चिंतन मग स्वप्नी तुझ्या तेच चिंतन तुला भ्रम झाला त्याचा तो पुन्हा त्याच दिने रात्रीला साक्षात्कार चिमनाजीला लागू नको जन्मुला तेथे येऊनी आण मदत पहाटे उठून चिमनाजीने स्नान केले मौनपणे प्रेम प्रेमे पूजले शिवासी मने आला दावल पिरापाशी तेथे व्याघ्रांची छावेत पाच वर्षाचे स्वरूपात देखले श्री गुरु अवधूत आनंदला भक्तराया जे कथ ती स्वप्नी रात्रीचं तीच मूर्ती असे खास अश्रू दाटले लोचनास अष्टभाव दाटले तेव्हा झाली आकाशवाणी बोल उमटले त्याचे करणी उचल मजला त्वरीतेतून वाढवी गृही पुत्रवत साष्टांग घातला नमस्कार चिमनाजीने चरणावर व्याघ्र छावे पळाले हस्ती हस्तिलीला नाटकी घरी आणून भक्तरायाने दाविले बाळकांते लागून तीच फुटला पाहून प्रासादिक बाळमने माझे दाटले प्रेम उरी मात्र मातृत्व काळाले मनाला स्तनाशी लावले बाळाला तोही लुचू लागला पती पत्नीने सल्ला करून हा शिवरत प्रसाद जाणून शंकर ऐसे नामविदान ठेवले ठेविते जा, झाले विभूत हो हेच ते शंक श्री शंकर म्हणणं प्रकटले असे सांगून पुढील चरित्रा सावधानं द्यावे प्रिय वाचक हो नाला नाना लीला बालपणी खेळे कौतुक शुल्पानी माता पिता आनंदाने करती प्रेम संगोपन पुढे चिमनाजी झाले शंकर कृपे करून अदृश्य होती दयाघन प्रकटती हिमाली तेथे केदारेश्वरी वास बारा वर्षे केला खास प्रयाग त्रिवेणी संगमास राहिले वर्ष राहिले वर्ष सव्वा तेथून आले महाराष्ट्र देसी अक्कलकोट सानेद्याची सोलापूर नामे शहरासी येथे झाले लिले आ, दत्त चौकात शुभ्राय मठ तेथील महंत जनार्दन संत रंगले होते भजन रंगात राग होता शंकरा तेव्हा प्रमुख दरवाजा अल्ल कैसी गर्जना होत पाचि जनार्दन बुवा तो अवधूत दृष्टी देखिला मनी आनंद दाटला फारस साष्टांगातला नमस्कार श्रींचा धरुणी सभ्य कर आणि येले हसत मूर्ती नयन भेदक आगळीच कुमारी रूप देहधारी हात अजान बाहू तेथे काही तेथे राहती काही मासक कसोटी लावित जैसा सैसा सोनार सुवर्णास ताऊन सुलाखून पारके कधी वाढवावी दाढी जटा कधी मंदिर मंदिर बांधी गोमटा रत्न पाचूंच्या अंगट्या कंटी घाली गळा स्व इच्छे कधी पॅन्ट कधी विजार कधी छाटी कधी धोतर कधी पितांबर कधी दिगंबर ऐसा थाट जयेचा एकदा श्रीस आली लहर बुवास म्हणे कोटाशी चल मंडळी भरपूर निघाली संगती मनसे चाळीस सर। बरोबर बरोबर श्रीना आली लिला लहर तिकिटास बुवा बरोबर पैसे मी दिले आहेत घरोनी निघता निघता दोन रुपये भुवांच्या आता गाडीत बसल्यावर सांगता कोणी तिकीट घेऊ नका भक्तमंत्री महाराजांना आमची तिकीट आम्ही घेऊ ना तो सद्गुरुमंत्री नाना तिकीटे पैसे भुवापाशी बुवा काही बोलले खिशातून दोन रुपये घेतले अक्कलकोटचे आठ आणि परत आले ते खिशामध्ये टाकले परत खिशातून काढले रुपये ते दोन त्यात तुम्ही आठ आणि परत आले कंडक्टर बुवाशी बोले सर्वच एकदम घ्या एक वेळी म्हणजे होईल सोयीचे तेव्हा म्हणती बुवा त्याचा हा वेगळा खेळ आहे खास शंकर अंत पार नाही हो ऐसी चाळीस तिकिटे एक एक मोजून घेतली निटं दोन रुपये लिलेची गोष्ट कळली सर्वाशी श्रीमहती तिकीट देणारा आनंदला श्रीपदी नतमस्तक झाला आघात मने गुरुमावली लीला नैनी देखली प्रत्यक्ष ऐसी महती अपरंपारो अक्कलकोटी आलेहरू महंती स्वामी हेच माझे गुरु बरं कार्य जनुबुवा स्वामी गुरु शंकर चेला तुम्हास ठाऊक तुमच्या लीला आमच्या मतिमंद बुद्धीला कळणे हे अवघड असे कधी अमीरी कधी फकीरी ऐशाली रीती फिरी त्रिपुरारी तुम्म्मास ओळखाव्या खरी कृपा तुमचीच पाहिजे कृपेस पाहिजे उच्च विचारबळ विचारात अध्यात्मक प्रबळ ना तरी उडते साधकाची एकेवेळी क्षेत्र त्रंबकला श्री गुरु गेले विश्रांतीला तयावर ह्या रामभाऊंना प्रेम भरे काका म्हणती श्री अद्रे काही सत्वश्री वैदिक खरे होते भक्त निकटचे श्री हेच साक्षात त्र्यंबक त्यांना आणि इतरही ग्राम लोक प्रभू त्रंबक मानती रामभाऊंचा एक प्रम स्नेही प्रभू दर्शनास आला पाहि मने प्रसाद द्यावा काही स्वामी कृपा भावी हो तयास म्हणती स्वामी शंकर मी प्रसाद देतो खरं पण तू न भक्षण करणार उगाहट्ट करू नको तो म्हणे श्री गुरुनाथा प्रसाद असतो प्रसन्नता ऐसे असून तू खाणार नाही म्हणून शंकर स्वामी मनभर हसले चौकात जाऊन परत आले पुढी प्रसाद पुढी देता म्हणाले प्रसाद घे हा प्रसाद विप्रे प्रसाद घेतला अर्शुनी हर्षित वंदुनी गेला प्रभूचरणाचं घरी जाताच पाहिले पुढी तर प्रसाद काय म्हणून त्यात अंडी चार ब्राह्मण थोर असे मी हा देई कैसा हा मला मजला अमंगळ भांग भक्षण करताना कचरा पेटीत फेकली कुडी शुद्ध करावी म्हणे देव कुडी करुनिक क्षौर पंचगव्य घडी घडी घेतो होता क्षुधार्थ तेव्हा आले अर काय शास्त्री बुवा चाललं बर विप्र म्हणे अहो वेडाचार आहे तुमच्या बुवाचा मला अंड्यांचा प्रसाद दिला देता देता होता बोलला तू खाणार नाही म्हणाला हे कसे काय ठावे म्हणाल जोडणे आपले दोन्ही कर नाही नाही अंडे श्री गुरु देणार ही झाली तुमची परीक्षा चौथावळ वेडाऊन प्रिय म्हणे कचरा तो त्यात चार आंबे पांढरे अंडे ते पिवळे झाले आंब्यांचे ते स्वरूप लिहिले का आंबेच क्षणिक अंडे भासले पाहावया फजितीची होय तारांबळ या वास्तव कृपा पाहिजे प्रबळ म्हणजेच समजू शके हा गोंधळ तवलीला मायेचा पुणे शहर लष्कर लष्करातील एक महात्मा तुरो हजरत बाबाजानं पुणे सारे ओळखते त्यांना ही विधी स्थितीतील बाई म्हणे शंकर स्वामी साई श्री हेच अल्ला समजून पाई कुर्नी सात करी प्रेमे बाबाजांच्या प्रेमासाठी लष्करात जाती जगत जेटी तिथेच निंब तरु तळवटी बस्ती बाबा चांद संघी यल्लूबाई महानंदा हिजसाठी श्री गोविंदा स्वरूप घरी आनंद कंदा रांगत दर्शन दिले तिज एका गृहस्था संघी यल्लूबाई बोलत बसली नवलाई कृष्ण चरित्र अपूर्वाई रांगे लंगडा म्हणून श्री कृष्ण देव कैसा ठगडा रांगे गोविंद प्रभू लंगडा तेव्हा श्री प्रताप होई रोकडा आले रंगात कृष्ण रूप श्री शंकर स्वामी रंगात आले बाळ रांगले रांगले बाळ कृष्ण रूप धरी साजरे पाहिले यल्लूबाईने येल्लूबाई महान गायिका मिरजेच्या वाड्यात होयती बैठका विपुल संपत्तीडका प्रसिद्ध गायिकेचा लौकिक तिचे पाहून निष्ठाबळ अवधूत शंकर स्वामी दयार कृष्ण रूप धरती बाळ यल्लुकाईचे सज्ञी सोलापुरी श्री शंकर असता स्वरूपता बाबा जक्कला दाखवली या जक्कलांचे दत्त मंदिर स्वामींचा कृपा कर बा, भक्त बाबा जक्कलवान म्हणून दत्त दर्शन झाले लक्ष्मण लघुनाथ वाघोळकर यांना पत्रे आमंत्रण खरं मज भेटण्यासाठी हे सत्वर नाशिक या क्षेत्राशी दर्शनास लक्ष्मण जाता एक मित्र संगती होता पाय गावी गुरुनागिल खानेश रावेर वस्ती या रावेरी आमची उपस्थिती होती काही काळ ती कुंवरस्वामी नामी प्रसिद्ध मूळ नाव गौरी शंकर राजाधीराज म्हणून कुंवर वाघुडात आमचे समाधी मंदिर कृपा आमचे तुमचे कुळी सांगती शंकर स्वामी अवधूत मीच कुवरस्वामी हे सत्य चिट्टी खडावा माळ समस्त आहेत गृही आमची ऐसे सांगून साक्ष पटवली मी समर्थक भक्तांची खात्री पटली साऱ्या खानदेशाच्या श्रींच्या बा, बाबुराव रुद्रकर डब्ल्यू डी खाट्यात कामावर होते पिऊन म्हणून शंकर स्वामी त्यांचे सदनी येती बहुत आनंदाने जैसे श्रीकृष्ण परमात्म्या परमात्म्यानी जावे विदुर्ग्रहाशी स्वय तेथे ते चा करावा आपण त्यावा अनेक वाटावा प्रसाद रूप हा दुवा द्यावा प्रेमे निज असते एकदा श्रीनी स्टो पेटवून दोन कप मोजून ठेवले पाणी चहा करावा हा हेतू घडले अघटित महाराजास शोधा लागून भक्त महाराज महाराजास शोधा लागून मंडळी अली गावातून पंधरावीस माणसे जमून बसत फाटक्या फुटकुऱ्यावर श्री स्वा श्री म्हणाले सर्वां लागून चहा घेऊन सर्व आपण बाब्या म्हणती दयागन कपबशा काळे विगे बशा चार दोन आपल्या हस्ते भरल्या बाबुराव करवी पाठवल्या जमलेल्या मंडळीस वीस जणांना चहा पुरला एकविसा कप शंकर प्यायला ज्याचे हाताला दासी म्हणून राबते चकित झाली मंडळी माहन चहाचे पातेले किती लहान एकवीस कप चहा त्यातून केवी घडे अतर्क्य मुक्कामा सस्ता नगरात महाराज म्हणाले भक्ता प्रत जाऊ कानोबास जाऊ कानोभास भेटण्याप्रथम मडी पुण्य क्षेत्राशी भक्तवरे सत्व तयार केली एक बैलगाडी झुंपली फराळ सोबत खिचडी घेतली अल्पोपार म्हणून म्हणून गाडीत बहुत झाली भरती शंकर महाराज मूर्ती स्वयं वृषभाला असे हकालती घुर करी हो श्री शंकर बसले हकालण्याला वृषभ स्थाने वेग घेतला अर्ध्या तासात मडी क्षेत्राला पोचली भक्त मंडळी गाडी सोडली पायत्याशी मंडळी पोचली मंदिराशी अग्रभागी ते ऋषिकेशी होते शंकर महाराज आले मच्छिंद्र समाधी समोर धुनीत असे थोर विजलेली दिवसांची फार नवनाथ काळातील त्या सुन्या धुनीस आनंदाने लोकनमितीस श्रद्धेने गुरुमच्छिंद्राची धुनी म्हणून लौकिक तिचा असे की त्या धुनीपास अवधूत शंकर स्वामी अल्लक ऐसी करेता अधिनाथ अल्ल कैसी गर्जना करीत तेव्हा धुनी पेटती नव्हते धुनीत काही काष्ट पेटता पाहिली सर्वांनी स्पष्ट अदिनाथ शंकरांचे हे धारिष्ट योगबळे असे हे अवघा समाज थक्क झाला पाहुणी पेटलेल्या धुनीला पुजारी त्वरित धावत आला ओळखले म्हणे अधिनाथा श्रीस गादीवर बैसुनी कुर्निसात केले पुजारांनी मच्छिंद्र गुरुआदिनाथ जाणूनी करी साष्टांग दंडवत श्री कदा कदा हसले मोठ्यांनी अल्ल कैसे पूर्ण गर्जोनी अवस्था झाली या तुर्या उन्मनी परिचित देती शंकर मै कैलाश का रेने वाला हू मेरा नाम है शंकर दुनिया को समझाने आया हूँ करले ले कुछ अपना घर माजा भयांगाला भूलू नका सिद्धीच्या नादी लागू नका निज मज ओळखा कोण तो कोटील मी या दुनियेत काही संत निरनिराळे पंथी वावरत परी आमचे गुड बहुत सामान्यता उकले ना जया सात्मप्रचिती आली गुरुकृपेने खून पटली त्याची माझी गट्टी जमली त्याच करी मी पोहचा हुआ भक्त बाबा प्रधानांचा इतिहास वाचावासाचा त्याचा अनुभवला गुरुकृपे प्रसिद्ध ज्यांचे नाट्य बालगंधर्व नामे प्रकटते त्यांचे हृदय सातत्य शंकर स्वामी आनंद कंद हे बालगंधर्व गांगापुरी पाहावे गेले श्री दत्तस्वामी दर्शन घेऊन मठाभित्री परत आले स्टेशनला सायंकाळी गाडी एक तिची पडली वेळे चुक त्यामुळे अवेळी अचूक मुक्काम झाल्यास बरोबर मंडळी आठ दहा बस्ती वेटिंग रूम मध्ये पहा सकाळचे वाजतील जेव्हा ऐसा टाइम होता गाडीचा उपाशी सोडले प्रवासाचे सर्व वाहन थांबले बुके पोटी साथ हरी इच्छा म्हणून आसपास तपास केला साचा घरगुती त्या खानावळीचा किंवा एखाद्या हॉटेलाचा अल्प पारा वाचतो परी नाही झाली सोय उपाशी गंधर्व राय मध्यरात्री शंकर सदैव लिला करते अतर्क्य मास्टर कृष्णा उठून बसले समोर त्यांना दुकान दिसले फ्री बटाटा भाजीचे भले एकच व्यक्ती मालक चाकत त्यांनी नारायणराव साकारले सर्वांस झोपून उठवले का म्हणे निस्ता भुकेले समोर सोय असून गेले सारे हॉटेल मालक बोलले हसत हसत आलू भाजी पुरी सारेच आहे की गरम गरम कोणी अच्छेर किती तेव्हा मालक म्हणाले असून द्या की पैसे उदिक आणून मंडळी पोटभर जेवण निर्दृष्ट झाले सुस्तीने मंडळी सकाळी उठून पाहता रात्रीचे हॉटेल कुठे होते तपास केला त्यांनी बहुत तरी काही उकल पडेना परत आले सोलापुरी भेटले श्री शंकर त्रिपुरा नमस्कार करते सत्वारी म्हणती वेल दे माझे निर्जन्य वस्तीत मुक्कामाला तुम्ही उपाशीच होता निजला कळवळ दाटला मनाला बसलो दकान लावून बिल आमचे हे द्यावे प्रति गुरुवारी भजन करावे पायात साळ बांधावे दाटावे प्रेम भजनी येईल तुम्हा त्याची प्रचिती होईल माझी वचनपूर्ती गंधर्व भजन सर्व श्रुती प्रसिद्धी आहे लोकात ऐशा श्री गुरुच्या नानालीला काही काळ तमाशाही केला दगडू साळी तमास गिरभला होता श्रींच्या संवेत श्री गुरुमुखाची महती दक्षिणा घेतली श्रीमंत हाती शेवटच्या बाजीरावाची कारकिर्दती पाहिली होती श्रींनी काम केले अष्टांग योग योग शंकर महाराज बळे प्रेक्षकास कधी मुंबई कधी नाशिक पुणे कधी नगरपूर नागपूर जाणे अखिल भारतीय सदा फिरणे वायूची या गतीपरी एकदा दत्त्रेय अभ्यंकरांना श्रींनी हाती धरीला फिरवले चार धाम यात्रेला एका प्रहारी माजारी बहुत कौतुक करीत त्यांचे मने हे लेकरू प्रिय आमचे पदे अभंग भजन त्यांचे ऐकते गुरु स्वतः गाती रणरागी रागरागिनी स्पष्ट सुरेल मान मरुनी बोलता बोबडे बोबडे बोलुनी कधी हिंदी व मराठी कधी सिगरेटचे झुरके मध्यप्राशन अमृत मटार खिचडी कांदा भजिती आवडीने भक्षण करी हसण्याचे प्रकार थोर स्मितापासून सात घर चालणे वाकडे तिकडे फार पोरवयाचे भासती ऐसे माऊली कार्य करीत समाधी घ्यावी हा उपजला हे केकत उमऱ्याशी जाऊन त्वरित स्वाहाकार करला स्वाहाकार करून आले त्वरित शंकर स्वामी अधिनाथ पवित्र अशा पुण्यनगरीत संजीवन समाधी घ्यावया केला खिचडीचा प्रसाद स्वहस्ते अटिला मोल म्हणती हे सगुन दुर्लभ होईल तुम्हाला हळहळले हल आम्ही का जाता भले शंकर स्वामी सरळ हसले म्हणती हा आनंद अम्मासी पस्तीस वर्षांचे नंतर हा गृहयोग कळून जुळून येतो खरं समाधी घेते योगीवर याच समी आनंद इसवी सन एकोणीशे सत्तेचाळीस साली शुद्ध अष्टमी वैशाखातील प्रातकाळी शंकर माऊली निरंजन रूप झाली सोमवारी पहिला प्रहर निर्गुण झाले निर्गुण रूप झाले योगीवर भक्त समाज हरवला फार सारेच पुणे नगर गावोगावी पसरली वार्ता श्रींच्या समाधीची तत्वता अखेर त्या सगुन दर्शना करता लोटला बहु समुदाय नाडी चालू होती नेने देही उभ उमजेना भक्तास पडली भ्रांती योग्याचे हे कलेवरी हार फुले तुळशी बुक्का मिरवणूक निघाली भव्य देखा नाम गजर भजने अनेका समाज दाटीला थोर ऐसे मिरवित मिरवित आलेले पाण्याचे मळ्यात येथे समाधी घ्यावे असे मनात होते श्री महाराजांच्या म्हणून त्याच जागेवरी समाधीच खोजली गरी फुले हार श्रींच्या अंगावरील काढले विभूध हो आधीच गुलाल भला भक्तवर्गे होता उदळला श्री देईंची अखेरची लिला दिसली हनुमंत रूपे मुख्य प्राण साक्षात मारुती कलियुगे रहाटे मानवर्ती या स्वरूपास माझे अंती आत्मतेज माझे असे स्वामी निष्ठ शक्ती बलदंड उत्सुकता शौर्य प्रचंड ज्याचे पाये भाये पापे उदंड धडधडावीती दढ़ ऐसे तीन मिनिटांपर्यंत श्री देही अंजनी सुतो रूपदावी भक्ता प्रत अपुल्या सहज लिहिले मारुती ही चिरंजीव देवता सारेच पंथी तिथी याच स्वरूपी मी तत्वता राही कलियुगी भजन भक्तजने जय जयकार करून हा योगीराज आनंद घण समाधीत ठेवला नेऊन महाराज मारा... माळी स्व स्वहस्ते वरी मीठ बेलअरगडा तुळशी रचल्या पार्थिव देहावरती समाधी घेतली अशी रीती लहरी लालाने या समाधी स्थानावर आहे थोर बहुत कामही पुढे होणार श्री शंकर कृपेने आज समाधी स्थानावर पादुका उत्तम चौकटी साजरी भव्य मूर्ती संगम रवली वाटे बहुत प्रेमळ अनेक वेगवेगळ्या वे तस्बिरी प्रत्येकात छबी खरी पोशाखी त्यांचे त्याच परी वेगवेगळ्या वेग वेग वे प्रांतीचे तेथे प्रसन्न अंतकरण होतं वाचनेची कटुता जळत मूर्तीच्या उग्रदृष्टी प्रत नजर न आपली थांबे वर्षभराची एकतरी वारी भावी भक्ताची भित्री त्याची सर्व जबाबदारी पाळी माझा गुरुनाथ पुण्यतिथीचा अमुख भंडारा पालखी निघे सांज वेळा ऐसा मासिक अष्टमी सी सोळा होतो मठात नियमाने या स्तोत्राचे पारायण शंकर स्वामी प्रतिमा पूर्ण करावे बिलवदल समर्पण रक्षी रक्षितास गुरुनाथ व्यापार धंदा उत्तम चालवा नोकरीत काही वाढ व्हावा उत्तम कोर्टे निकाल यावा यासाठी पारायण चाळीस लग्न व्हावे रोग जावे करणी पिढा संबंध नासावे त्याने हे चरित्र गावे एकशे आठ वेळेला जयास नाही पुत्र पुत्रसंतान तयाने नित्य नेमे वर्षभर पूर्ण श्रद्धेने करावे पर्याय इच्छापूर्ती होईल हो याचे नित्य वाचनाने आत्मज्ञान वाचकांकरणे सहज साक्षात्कार साधने किमया या स्तोत्राची शंकर भक्त उपासने नामे श्रीकृष्ण जगन्नाथ म्हणून त्यांनी के केले विनवणी हे स्तोत्र लिहावया श्री गुरुनाथ प्रत्यक्षाले तीन मिनिटांपर्यंत बसले कवित्व माझे जागृत केले लीला सामर्थ्य योगी नवे रोही माझे बोल त्यांनीच त्यांचेच इच्छेने हे स्तोत्र केवळ घडवी घडली सेवा श्री गुरूंची मासी पौर्णिमेस सोमवार हा पुण्य दिवस स्तोत्र गेले हे कळसास एकोणीसशे ब्याऐंशी ला इति श्री शंकर स्तोत्र वाचका करो आनंदी सर्वत्र श्रद्धायुक्त हे बिल्वपत्र म्हणे इति शम श्री शंकर बाबा महाराज की जय श्री गुरुदेव दत्त